हॅलो.
हॅलो, हां.
हा बोला ना, काय होतं मग त्याचं, काय म्हणतो होता तो? त्याला फोन नाही केला का मग तुम्ही पैशासाठी?
अहो, फोन केला, वाटेल तसे म्हणजे शिव्या न घालता प्रचंड त्यांना रागाचे मेसेज टाकले. ते म्हणाले मला मिळाले की मी देतो, माझ्याकडेच नाही मिळालेत मला.
कधीपासून दिले नाहीत पैसे?
माझ्याकडे पैसे नाही आहेत. मागच्या मे महिन्यात म्हणाले की मी आता गावाला आहे, माझं एवढं नुकसान झालं, हे झालंय, ते झालंय, असं काय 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 ते टोलवत राहिले. म्हणजे जाऊ दे. मी म्हटलं मी तुमची कंप्लेंट करेन.
तुम्ही कधी गेला होता पण शूटिंगला?
आ?
कोण म्हणते कंप्लीट करीन?
मी म्हटलं त्याला मी तुमची कंप्लेंट करेन, अमुक तमुक बरंच काय काय त्यांना झापलं, पण त्याचं काय हे नाही झालं, उपयोग नाही झाला. म्हणजे मी पण जास्त मग 500 रुपयासाठी हे नाही केलं, ताणलं नाही. असं झालं.
अच्छा, नाही ते तुम्ही मला मेसेज टाकला होता, काय झालं बोललं नक्की काय पैसे कामाचे दिले नाहीत का तुम्ही त्याला दिले?
हां, नाही नाही, कामाचे, कामाचे, नाही नाही, कामाचे.
अच्छा, कोणती सिरियल होती, कुठं होतं, काय शूटिंग, कसं?
माझा होशील का म्हणून होतं ठाण्याला.
बरं, हां हां.
त्यांनी रात्री मला सांगितलं, मला on the spot cash payment आहे 500. तर म्हणजे ठीक आहे म्हटलं. मग झालं शॉट, मग मी वाट बघत होते त्यांची, त्यांना फोन केला की माझं झालंय काम, तुम्ही कधी येताय? तर म्हणे नाही नाही, मी नाही येत आहे. मी म्हटलं मग ते म्हणे उद्या देतो. म्हटलं ठीक आहे, म्हणजे पेमेंट नाही मिळालं, मग उद्या देतो. मग काही उद्या त्यांचा कधी उजाडलाच नाही.
हा काय? किती महिने झाले?
हां, मार्चमध्ये, मागच्या मार्चमध्ये, सव्वा वर्ष झाले.
मार्च अरे बापरे, सव्वा वर्षापासून तर 500 रुपये दिले नाही त्याने.
अहो त्यांना कसं मग ते करोना होता, मग ते म्हणे मी आता गावाला आहे, अमुक तमुक असं काय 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 झालं ते.
अवघड आहे. हा काय? बोलतो मी त्याच्याविषयी.
पण मी म्हटलं होतं की 500 होते म्हणून मी सोडून दिले.
काय होतं माहिती आहे का, लोक काय माहिती आहे का काय करतात माहिती आहे का, फोन करतात पण कुणी ते म्हणतात तुम्ही तुमच्या पद्धतीने मॅनेज करा. आता तुम्ही तुमच्या आम्ही आमच्या पद्धतीने कसं काय बोलायचं त्यांना, नाही का? कोणतरी समोर आलं पाहिजे. तक्रार तर तक्रार न करता नुसतं कॉलिंगवरती सांगून किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज टाकून होत नाही ना. तुम्ही लेखी स्वरूपामध्ये तक्रार दिली पाहिजे तेव्हा सर माझा असा असं बाबा पैसे अडकलेले आहेत त्या व्यक्तीकडे, लेखी दिल्यानंतर चला आम्ही समोर याला बोलू शकतो ना.
हो हो, ते सगळं बरोबर आहे. ते सगळं बरोबर आहे, पण म्हणजे 500 होते म्हणून मी पण नाही त्यांना हे केलं.
काय होतात कलाकार तक्रार लेखी देत नाहीत.
जास्त असते तर मी सोडलं नसतं.
हा.
असं झालं.
तेच म्हणलं तुम्हाला विचारा म्हणलं काय नक्की, मला वाटलं तुम्ही त्याला पैसे दिले का काय.
हां हां. नाही नाही, मी कोणाला असे पैसे देत नाही अनोळखी माणसाला.
हा हा हा. तुमचा आणि त्याचा परिचय कसा काय मग, तुम्ही शूटिंगला गेलते तर?
काय?
तुमचा आणि त्याचा परिचय कसा काय झाला म्हणलं, तुम्हाला काम वाटतं?
असंच कुठेतरी ग्रुपवर कामासाठी कोणीतरी त्यांचा नंबर टाकला होता.
बर बर, ठीक आहे.
हां, मग मी त्यांना केला.
मग ठीक आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. तेच मी म्हणलं काय विषय म्हणलं विचारा फोन करू. चालेल.
हो, बरं केलं. हो हो.
ओके.